छोटा संभा खडे अनेकांची मोठे आव्हान पिलरला शंबा आज वैरागला या इंस्टाग्रामच्या जमान्यामध्ये युट्यूबच्या जमान्यामध्ये फेसबुक व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये या समर्थ गोंधळाला घडणारे संदीप गुंधळ शहर कुस्ती केंद्र कोल्हापूरला सराव करतो जयेंद्र मार्गदर्शनाखाली आणि समोर संभाखाड्याचा दस्ती वाटण्याचा प्रयत्न होता आणि समर्थ गुंजाळ काहीतरी करण्याचा त्याचा मनसुबा हो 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 सकार घर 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 फिरायला आले टाळ्या करा टाळ्या गावात कुस्ती म्हणून जरा येईल कुस्ती घेतली नाही बाहेर बघायचं नाही मग तिला कोण येणार ना ना नाही कुस्तीचं महत्व माहिती आहे आणि समर्थ गुंजा एकचा ग्रावावरती वैराग विजय झालेला टाळ्या करा की हो होता कमी खुशी कमी कमी येतो खेळता येता इसिका नाम जी